श्री सत्यसाई सेवा संस्था चेंबूर यांच्या सहकार्यातून गेल्या अनेक वर्ष चालू असलेली समाजसेवा व गरजू लोकांना पाठबळ देण्याचे कार्य चालू आहे. त्याच कार्याचा एक भाग म्हणून पावसाळ्यात गरजू लोकांना छतावरील ताडपत्रीचे वाटप करण्यात आले. ते वाटप करत असतानाही काही लोकांच्या घरामध्ये कोणीही सदस्य नसल्याने सत्यसाई सेवा युवा मंडळाची कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरावर ताडपत्री टाकून देण्याचे कार्य केले आहे. श्री सत्यसाई सेवा संस्था चेंबूरचे सदस्य सुमित हिंदराव, समाजसेवक शरद पांडुरंग भोईर तसेच ग्रामपंचायत सदस्या प्रज्ञा पंढरी केवारी, गोकुळ विशे, ज्ञानेश्वर केवारी, दिलीप ठोंबरे, संतोष भगत, दशरथ वाघ, नितीन वाघ, कान्हा फसाळे, दीपक मोरे, भावेश मोरे, शिवराम केवारी, श्याम धोबी, रुमेश मोरे, रुपेश मोरे, जयेश मोरे तसेच ग्रामस्थ युवा मंडळी चिंचपाडा यांच्या उपस्थितीत ताडपत्री वाटप कार्यक्रम पार पडण्यात आला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आता एकदम व्यवस्थित ताडपत्री टाकल्याच्या नंतर व्यवस्थित झालं, नाही तर पूर्वी पावसात झोपत होतो.
आधी काय होतं घरावर वरती?
काहीच नव्हतं. ते जुनी ताडपत्री मिळालेली 3 वर्षापूर्वी, ती सगळी याच्यात उन्हामध्ये फाटून गेली.
आणि मग आता?
आता नवीन दिलेली आहे, आता व्यवस्थित आहे.
गेल्या अनेक वर्षापासून श्री सत्यसाई सेवा समिती चेंबूरच्या माध्यमातून नांदगाव परिसरामध्ये विविध प्रकारचे उपक्रम, जसे मुलांचे शिक्षण, गोरगरिबांसाठी अन्नधान्याचे वाटप, गरिबांसाठी ताडपत्रीचे वाटप. तुम्ही आता बघालच, या घरामध्ये पावसाळी बसायला सुद्धा त्यांना जमत नव्हतं, पूर्ण ओलं होतं घरामध्ये. आता त्या घरावर ताडपत्री टाकलेली आहे, जेणेकरून तेथे ते दोन घास सुखाने खाऊ शकतात. अशा प्रकारे येथे असलेले नांदगाव परिसरामध्ये जेवढे पाडे असतील त्या पाड्यांना श्री सत्यसाई सेवा समिती चेंबूरच्या माध्यमातून ताडपत्रीचे वाटप करण्यात आले.